लाखणी येथील ग्रीन नेचर फाउंडेशनला उत्कृष्ट पर्यावरण कार्यासाठी विदर्भवीर दोन हजार सव्वीस सन्मान पुरस्कार लाखणी साकोली तालुक्यातील निसर्गमित्र सर्व मित्रांचा सुद्धा झाला सत्कार नमस्कार मी जयश्री सोनवणे ब्ल्यू स्टॉन टी व्ही न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून भंडारा ग्रीन नेचर फाउंडेशन अर्थात ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लब ही संस्था मागील पंचवीस वर्षापासून वन्यजीव पक्षी साप फुलपाखरे व सरपटणारे प्राणी तसेच रात्रीचे खगोल क्षेत्रात प्रत्यक्ष कार्यक्रम मागील पंचवीस वर्षापासून सातत्याने करीत असून त्याद्वारे विद्यार्थी नागरिकांसाठी दरवर्षी पंचवीस पेक्षा जास्त उपक्रम व स्पर्धा घेण्यात येतात व अनेक पक्षी मित्र सर्पमित्र फुलपाखरू मित्र व वाईल्ड लाईफ रेक्यू सुद्धा तयार करण्यात येतात तसेच दरवर्षी ऋतूनुसार एका वर्षात चार वेळा पक्षी निरीक्षण मोहिमा जंगल भ्रमंती अनेक दुर्मिळ स्थलांतरित पक्षी साप फुलपाखरे व सरपटणारे प्राणी यांचे शोध लावून संशोधन लेख तयार करणे वर्षाचे प्रमुख पर्यावरणपूरक पद्धतीने मागील वर्षापासून साजरे करणे एवढेच नव्हे तर वर्षाचे पर्यावरण जागृती दिवस सुद्धा न चुकता दरवर्षी साजरे करणे या सर्व कार्यक्रमाची दखल नागपूर येथील वाईल्ड लाईफ रेस्क्युअर एज्युकेशन सोसायटीने घेऊन ग्रीन नेचर फाउंडेशन पूर्वीचे नाव ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लब लाखनी या संस्थेला विदर्भवीर सन्मान पुरस्कार दोन हजार सव्वीस नुकताच नागपूर येथे शिक्षक सहकारी पतसंस्था येथील सभागृहात विदर्भाचे प्रख्यात सर्पदंश तज्ज्ञ प्राचार्य राजा गोरे यांच्या हस्ते व वाईल्ड वेलफेअर एज्युकेशन सोसायटीच्या नितीश नितेश भानदक्कर पंकज बाहुले व यांच्या संपूर्ण टीमच्या आयोजनाच्या माध्यमातून देण्यात आला हा पुरस्कार ग्रीन नेचर फाउंडेशन व ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लब्स यांच्या संस्थेच्या वतीने कार्यवाहक प्राचार्य अशोक गायधले यांनी स्वीकारला याचबरोबर लाखनी व साकोली येथील ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लबचे सर्पमित्र पंकज भिवगडे मयूर गायधणे सरीसृप संशोधक विवेक बावनकुळे सर्पमित्र युवराज बोबडे सलाम बेक राकेश हुमे समित हेमने धनंजय काबगते गगन पाल या सर्व स्नेक रेस्क्यू करणाऱ्या ग्रीन फ्रेंड्सच्या सर्पमित्रांना सुद्धा विदर्भवीर सन्मान दोन हजार सव्वीस पुरस्कार ट्रॉफी स्नेक स्टिक तसेच प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे ग्रीन नेचर फाउंडेशन व ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लब तर्फे दरवर्षी या सर्व निसर्गमित्र सर्पमित्रांचा सत्कार ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन केला जातो या पुरस्कार वितरण प्रसंगी मंचावर ज्येष्ठ पक्षी पक्षीतज्ञ किरण पुरंदरे शैलेंद्र शर्मा जितेश सिंग सहाय्यक वनसंरक्षक पदम भारती तसेच नागपूरचे आमदार मोहन मते व कृष्णा खोपडे सामाजिक कार्यकर्त्या वनिता तिरपुडे व नागपूर महानगरपालिकेचे वन व वनविभागाचे अधिकारी उपस्थित होते ग्रीन नेचर फाउंडेशन अर्थात ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लब या संस्थेला विदर्भवीर सन्मान दोन हजार सव्वीस हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष अशोक वैद्य पदाधिकारी अशोक नंदेश्वर व भैयाजी बावनकुळे यांनी व अनेक निसर्गप्रेमी नागरिकांनी यावेळी अभिनंदन केले अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉम टी न्यूज